नमस्कार, मी Kavi Rajaram bhand. आज आपल्यासमोर मी एक मैनाचं गाणं घेऊन आलेलो आहे. म्हणजे माझ्या मुलाचं लग्न आहे, तर मुलीकडील आपण त्याला शेवंती म्हणतो, हळद म्हणतो. यावेळेस महिला जात्यावर गाणं म्हणतात. तर त्या गावचं वैशिष्ट्य मी या मैनामध्ये कैद करण्याचा प्रयत्न केला आहे. माझ्या मुलाचं नाव कार्तिक आहे आणि सुनबाईचं नाव ऋतुजा आहे. या दोघांचं लग्न मैनामध्ये मी मांडण्याचा प्रयत्न करतो, कारण पारंपरिक गीतं हे आपल्या हिंदू धर्मामध्ये खूप महत्त्वाची मानले जातात. म्हणून मग मी या मैन्याचं गाणं आपल्या पारंपरिक रिवाजामध्ये म्हणण्याचा प्रयत्न करतो. ऐकू तर गाणं मैना. अकोल्या तालुक्यात, अकोल्या तालुक्यात गाव आहे वीरगाव ग मैना, गाव आहे वीरगाव. नांगरकडा डोंगराला, नांगरकडा डोंगराला, सोबती भवानी डोंगर ग मैना, सोबती भवानी डोंगर. डोंगर कुशीत, डोंगर कुशीत गाव वसे वीरगाव ग मैना, गाव वसे वीरगाव. शेतीवाडी मधी सदा कुण बी राबतो ग मैना, कुण बी राबतो. शेतकऱ्यामधी, शेतकऱ्यामधी न जाण पाटील ग मैना, न जाण पाटील. न जाण पाटलांची लेक झाली उपवर ग मैना, लेक झाली उपवर. सुंदर लेकीच नाव ठेवूल ऋतुजा ग मैना, नाव ठेवील ऋतुजा.
लेकीच्या बापाला, लेकीच्या बापाला कन्यादानाची काळजी ग मैना, कन्यादानाची काळजी. अंबिका मातेची, अंबिका मात, देवी अंबिका मातेनी दिला जावई इंजिनर ग मैना, दिला जावई इंजिनर. बाप लक्ष्मण म्हणे, बाप लक्ष्मण म्हणे, माझे जुनेच सोयरे ग मैना, माझे जुनेच सोयरे. आई सुनीता सांगते, आई सुनीता सांगते, माझ्या माहेरची मानस ग मैना, माझ्या माहेरची मानस. कुंदाजी बोलत, कुंदाजी बोलत, नातीला घ्यावा पदरात ग मैना, नातीला घ्यावा पदरात. उत्तम आजोबा सांगत, उत्तम आजोबा सांगत, नात चवथ्या पिढीच ग मैना, नात चवथ्या पिढीच. माय आजोबा मुरलीधर, माय आजोबा मुरलीधर, मोठा भांड परिवार ग मैना, म्हणे मोठा भांड परिवार. माय आजी हिराबाई, माय आजी हिराबाई, काही विचारू नाही ग मैना, काही विचारू नाही. मामा बोलत परवीन, मामा बोलत प्रवीण, मुलगा इंजिनर छान ग मैना, मुलगा इंजिनर छान. मामी माधुरी, मामी माधुरी फोन करी ग मैना, माधुरी फोन करी, मनी भाची होणार, म्हणे भाची होणार, भाची होईल नवरी ग मैना, माझी भाची नवरी.
चुलता चांगदेव करी, चुलता चांगदेव करी, पाहुणचार भारी ग मैना, पाहुणचार भारी. चुलती अनिता ताईन, चुलती अनिता ताईन, दिलं साऱ्यांना जेवण ग मैना, दिलं साऱ्यांना जेवण. भाऊ विवेक धावतो, भाऊ विवेक धावतो, घाम तोंडाचा पुसतो ग मैना, घाम तोंडाचा पुसतो. भाऊ यश लहान, भाऊ यश राज लहान, झाला कामामधी महान ग मैना, झाला कामामधी महान. बहीण तेजस रडती, बहीण तेजस रडती, मया शब्दात मांडती ग मैना, मया शब्दात मांडती. आत्या जया ताई करी, आत्या जया ताई करी, वर ववळणीची तयारी ग मैना, वर ववळणीची तयारी. आत्या बेबी ताई, आत्या बेबी ताई, बोले हळूच कानात ग मैना, बोले हळूच कानात. ऋतुजा जाता सासरी, नको पाहू ना माघारी ग मैना, नको पाहू ना माघारी. समज तुझं सासर, समज तुझं सासर, आता तुझं ना माहेर ग मैना, आता तुझं ना माहेर. सासऱ्याला समजाव, सासऱ्याला समजाव, आता तुझा बाप ग मैना, आता तुझा बाप. सासूला समजाव, सासूला समजाव, आता तुझी आई ग मैना, आता तुझी आई. दिराला समजाव, दिराला समजाव, आता तुझा भाऊ ग मैना, आता तुझा भाऊ. नवऱ्याला समजाव, नवऱ्याला समजाव आयुष्याचा राम ग मैना, आयुष्याचा राम. स्वतःला समजाव, स्वतःला समजाव, तूच सीतामाई ग मैना, तूच सीतामाई. आठव हृदयाला, आठव हृदयाला, बाप जनक राजाला ग मैना, बाप जनक राजाला. आठव हृदयाला, जाण सुनैना आईला ग मैना, जाण सुनैना आईला. पण लाविला बापान, पण लाविला बापान, कोण मोडेल धनुष्य ग मैना, कोण मोडेल धनुष्य. जो मोडेल धनुष्य, जो मोडेल धनुष्य, घाली लेक गळ्यात माळ ग मैना, घाली लेक गळ्यात माळ. बाप लक्ष्मण करी, बाप लक्ष्मण करी, अंगणात स्वयंवर ग मैना, अंगणात स्वयंवर. पण उचलण्यासाठी, पण उचलण्यासाठी आले दोन तीन वर ग मैना, आले दोन तीन वर. धनुष्य उचलतानी, धनुष्य उचलतानी, झाले भुईना सपाट ग मैना, झाले भुईना सपाट. देव कार्तिक अवतरले, देव कार्तिक अवतरले, त्यांना समज, त्यांना रामाचं वरदान ग मैना, त्यांना रामाचं वरदान. हाती धनुष्य उचलताना, हाती धनुष्य उचलताना, पण जिंकीला कार्तिक न ग मैना, पण जिंकीला कार्तिक न. वीरगावामधी काय वाजत गाजत ग मैना, काय वाजत गाजत.
वीरगावामधी काय वाजत गाजत ग मैना, काय वाजत गाजत सोन्याचं बाशिंग, लग्न कार्तिकचं लागत ग मैना, लग्न कार्तिकचं लागत. सात फेरे घेई, सात फेरे घेई, कार्तिक ऋतुच्या सोबत ग मैना, कार्तिक ऋतुच्या सोबत. तयारी माय बापाची, तयारी माय बापाची, कन्यादान करण्याची ग मैना, कन्यादान करण्याची. बाप झाला नानी सूर, बाप झाला नानी सूर, दिले कन्यादान करून मैना, दिले कन्यादान करून. ऋतुच्या सासरी जाताना, ऋतुच्या सासरी जाताना, निशब्द आता झाली ग मैना, निशब्द आता झाली. आई बापाच्या डोळ्यात, आई बापाच्या डोळ्यात पाणी लेकीना पाहिलं ग मैना, पाणी लेकीना पाहिलं. लेकरू तुझ्या रडती, लेकरू तुझ्या रडती, सदा माहेर घालती ग मैना, साध माहेर घालती. राम सीताची जोडी, राम सीताची जोडी, आता स्वयंवर सोडी ग मैना, आता स्वयंवर सोडी. माझी लाडाची मैना, माझी लाडाची मैना, राहील सुखाना ग मैना, मैना राहील सुखानी सुखानी. राजा राम भाऊला, राजा राम भाऊला, लई लेकीची हवस ग मैना, लई लेकीची हाऊस. राजा राम भाऊला लई लेकीची हाऊस ग मैना, लई लेकीची हाऊस.
म्हणून ऋतुजाला घरात, म्हणून ऋतुजाला घरात देईल लिकीचा मान ग मैना, देईल लिकीचा मान, देईल लिकीचा ग मान ग मैना, देईल लिकीचा ग मान. अकोल्या तालुक्यात, अकोल्या तालुक्यात गाव आहे वीरगाव ग मैना, गाव आहे वीरगाव. धन्यवाद.